श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की व्यंकटेश स्तोत्राची 21 दिवसांची प्रभावी सेवा कशी करावी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू यांची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे जर का कोणती असेल तर ती आहे व्यंकटेश स्तोत्र. तर व्यंकटेश स्तोत्राचे पठण, व्यंकटेश स्तोत्राची सेवा तर का केली जाते? जे कर्जमुक्तीसाठी प्रयत्न करत आहे, ज्यांच्या अंगावर भरपूर सारे कर्ज आहे, ज्यांना आर्थिक समस्या जाणवलेल्या आहे, ज्यांचा पैसा कुठेतरी अडलेला आहे, आर्थिक संकटातून ज्यांना मुक्ती हवी आहे, जे लोक लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रयत्न करत आहे, त्या लोकांसाठी व्यंकटेश स्तोत्र हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे आणि त्यासाठी 21 दिवसांची संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे. सुरुवातीला संकल्प करावा की मी ही सेवा कर्जमुक्तीसाठी करत आहे किंवा माझा अडलेला पैसा आहे त्याच्यासाठी करत आहे किंवा मी आर्थिक संकटातून माझी मुक्ती व्हावी, आर्थिक संकट हे माझ्यावर खूप आहे यासाठी मी ही सेवा करत आहे किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी मी ही सेवा करत आहे. म्हणजे ज्याही कोणत्या कारणासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे ते संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची आहे. फक्त ही सेवा आर्थिक समस्यांपासून सुटण्यासाठीच करण्यात येते, दुसऱ्या कोणत्याही कारणासाठी ही सेवा करण्यात येत नाही. लक्ष्मीप्राप्ती फक्त लक्ष्मीप्राप्तीसाठीच ही सेवा केली जाते, म्हणजे आर्थिक संकटातून मुक्ती मिळण्यासाठीच ही सेवा केली जाते. आपल्याला ही सेवा कशी करायची आहे? तर ही सेवा रोज 21 दिवस करायची असते. म्हणजेच यामध्ये रोज एक मंडळ आपल्याला पठण करायचे आहे. एक मंडळ म्हणजे व्यंकटेश स्तोत्र एका दिवशी 21 वेळा म्हणायचे आहे. हे आपल्याला एक मांडी करून म्हणायचे आहे, म्हणजे एका बैठकीमध्ये आपल्याला 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. ज्यांना संस्कृत वाचता येत नाही त्यांनी मराठीमध्ये वाचावे, पण संस्कृतमध्ये जर का व्यंकटेश स्तोत्राचे रोज पठण 21 वेळा केल्यास त्याचे लाभ हे उत्तम असतात. आता या सेवेला सुरुवात कधी करावी, म्हणजे गुरुवारी का शुक्रवारी? तर आपण या सेवेला कधीही सुरुवात करू शकतो, असा कोणताही दिवस त्यामध्ये दिलेला नाही. फक्त ही सेवा करताना रात्री 12 वाजता आपल्याला या सेवेसाठी बसावे लागते. रात्री 12 पूर्वी आंघोळ करून आपल्याला रात्री 12 वाजता या सेवेला सुरुवात करायची असते. म्हणजेच सकाळी जरी आंघोळ केलेली असली तरी रात्री 12 पूर्वी ही सेवा वाचण्यापूर्वी आपल्याला अजून एकदा आंघोळ हे करावीच लागेल. फक्त जेव्हा आपण या सेवेला सुरुवात करतो तेव्हा निळ्या रंगाचे आसन नावर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आता या सेवेचे नियम कोणते आहे? तर ही सेवा करताना आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. आपल्या घरात आपण किंवा अजून कोणीही मद्यपान मांसाहार करू नये.
जर का तुम्हाला सूतक, मासिक विटाळ आल्यास तुम्हाला पुन्हा या सेवेला सुरुवात करावी लागणार. व्यंकटेश स्तोत्राचे पठण करताना तुम्हाला अनेक समस्या हे येत असतात, कारण अशी या व्यंकटेश स्तोत्राचा महिमा असाच आहे की नकारात्मक ऊर्जा आपले हे 21 दिवसांचे पठण, 21 दिवसांचे जे मंडळ असते ते पूर्ण करण्यासाठी अनेक अडथळे हे आपल्यामध्ये निर्माण करत असते. त्यामुळे कोणत्याही गोष्टीला न घाबरता तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचे हे पूर्ण 21 दिवसांचे पारायण पूर्ण करायचे आहे. म्हणजे अशा काही नकारात्मक ऊर्जा असतात, काही नकारात्मक गोष्टी असतात जे आपल्याला हे पारायण पूर्ण करण्यासाठी रोखतात, मधामध्ये समस्या निर्माण करतात. म्हणून आपल्याला काळजीपूर्वक 21 दिवसांची ही सेवा पूर्ण करायची आहे. या 21 दिवसांच्या पारायणाचा अत्यंत चांगला दिवस म्हणजे असा की या दिवसामध्ये 21 दिवसांच्या काळामध्ये भगवान श्रीहरी विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला आशीर्वाद आणि दर्शन देऊन जातात. म्हणजेच स्वप्नात असो किंवा कोणत्या मनुष्याच्या रूपात असो, ते आपल्याला आशीर्वाद द्यायला नक्की येतात आणि आपल्याला एक वेळ का होईना पण दर्शन देतात. हीच या व्यंकटेश स्तोत्राची 21 दिवसाच्या पारायणाची शक्ती आहे. आणि आपल्यावर असलेला कर्जमुक्तीचा, अडलेल्या पैशाचा, आर्थिक संकटांचा जो काही बोजा आहे तो असा काही उतरतो की पुन्हा आपण आर्थिक समस्यांच्या जाचामध्ये अटकत नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.